नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. वाशी ग्रामस्थ करतात दुर्गंधीचा सामना. पेण तालुक्यातील अनेक पुरस्काराने नावाजलेली ग्रामपंचायत म्हणजे वाशी ग्रामपंचायत. या वाशी ग्रामपंचायतीमध्ये गेली 4 वर्ष तुलसीदास पाटील, रामचंद्र पाटील, श्यामकांत पाटील, रामनाथ पाटील, चंद्रहास पाटील ही मंडळी दुर्गंधीचा सामना करत आहेत. ते म्हणजे निव्वळ ग्रामपंचायतीच्या बेजबाबदारपणामुळे. ग्रामपंचायतीने सेफ्टी टँक न बसवता 4 सीटरचा शौचालय बांधला आहे. या शौचालयाचा वापर वाशी ग्रामस्थ करत आहेत. त्यामुळे शौचालयाच्या शेजारी राहणाऱ्या पाटील व म्हात्रे कुटुंबियाला दुर्गंधीचा सामना करावा लागतो. गेली 4 वर्ष हे कुटुंबीय ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्याशी पत्रव्यवहार केले आहे. 4 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी हे शौचालय पाडण्यासाठी सांगितले होते, परंतु ग्रामपंचायतने फक्त एक दिवस बंद केले आणि दुसऱ्या दिवसापासून पुन्हा येरे माझ्या मागल्या. आजच्या स्थितीला एवढी दुर्गंधी सुटली आहे की तेथे उभे राहणे देखील कठीण झाले आहे. याबाबत विचारणा करण्यासाठी वाशी ग्रामपंचायतीमध्ये गेलो असता ग्रामसेवक अथवा सरपंच कुणीही उपलब्ध झाले नाही. मात्र भ्रमंती ध्वनीवरून सरपंच संदेश ठाकूर यांना संपर्क झाला. त्यांनी दुर्गंधी सुटल्याचे कबूल करून त्यांनी पुढे सांगितले की नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून हे शौचालय फळ्या मारून बंद केले जातील.
नमस्कार साहेब, बोला.
हा.
नमस्कार साहेब, बोला.
हा सरपंच साहेब, मी संतोष पाटील बोलतो, संपादक गर्जा रायगड साद संवाद. मी आता आपल्या गावात आलेलो आहे. थोडीशी तक्रार होती शौचालयाबद्दल. ते 4 सीटचं जे शौचालय आहे ते या मुलं लोकांना दुर्गंधीला सामना, तर तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
ऐका ना साहेब, काय झालंय, आपण गावात आलात पण आपल्या सेवेसाठी मी उपलब्ध होऊ शकत नाहीये, मी आणि ग्रामसेवक. विषय असा आहे की आम्हाला यशदाला पुण्याला ट्रेनिंगसाठी पाठवलेलं आहे मान्य ॲडिशनल सीओ साहेब तानपुरे साहेबांनी. तर आम्ही सकाळीच लवकर 9:30च्या लेक्चरला आम्ही हजर झालो. तर आमचं साधारण 3 दिवस आमचा लेक्चर आहे.
हा हा हा
तर जो तो आपण जो विचारलेला आहे, जो जो 4 शौचालयाचा विषय जो आहे तिथे ते ओपन मध्ये आहेत. तो विषय असा आहे की तिथून दुर्गंधी येतोय, लोकांची तक्रार झालेली. परंतु अगोदरच्या काळामध्ये आपल्याकडे थोडासा पुरेसा निधी नसल्या कारणाने आपण थोडीफार आपण त्याला पट्टी लावून बंद केलेलं, परंतु लोकांनी ती पट्टी काढून परत ते चालू केलं. पण आता मागच्याच मीटिंगमध्ये आपलं ठरलेलं आहे की सदरचा लोकांच्या म्हणतात ना की आरोग्याशी आपण खेळ करू शकत नाहीये. मग त्या दृष्टिकोनातून आपण ती आता परत युद्धतत्वावर आपण जो शासनाचा निर्णय असेल त्यानुसार आपण ती बंद करू, पट्ट्या लावून, आणि त्याच जागी दुसऱ्या ठिकाणी नवीन शौचालय उभारण्याचं लवकरच काम चालू करू.
साधारणतः किती दिवसात हे तुम्ही बंद करणार आहात?
सर, हे बंद करायला मग वेळ नाही लागणार, हे साधारण या 4-5 दिवसामध्ये आपण ते बंद.
गमतीचा भाग म्हणजे या 4 सीटर शौचालया शेजारी इतर 2 6 सीटर शौचालय आहे, परंतु नागरिक त्याचा वापर करत नाहीत. नागरिकांचं म्हणणं आहे की त्या शौचालयात गेल्यास जास्त पाण्याची गरज भासते म्हणून आम्ही वापरत नाही आणि जे 6 सीटर शौचालय आहे त्याला सेफ्टी टँक आहे, ते सुसज्ज आहे, मात्र ते वापरत नाहीत. माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य सुरेखा पाटील यांनी देखील या बाबतीत पाठपुरावा केला होता, परंतु त्यांच्या प्रयत्नांना काय यश आले नाही. निधीची कमतरता असल्याचे सरपंच यांनी सांगितले. सरपंच संदेश ठाकूर यांनी गर्जा रायगड साद संवादला दिलेली तोंडी आश्वासनांचे भविष्यात काय होते हे येणारं कालच ठरवेल. मात्र येत्या 15 दिवसात या उघड्या शौचालयाचा प्रश्न निकाली निघाला नाही तर म्हात्रे व पाटील परिवार पेण पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करतील.
4 वर्षापूर्वी मी शिवणकडे दिलं होतं. इथे म्हणजे अलिबागला पण अर्ज दिलं होतं. त्यावेळेला हे संडास रद्द करायचं म्हणून ते मंजूर केले आणि हे नवीन संडास बांधलं.
हे काढलेच नाही.
त्यानंतर ते फक्त एक दिवस ते संडास बंद केलं होतं, दुसऱ्या दिवशी हे संडास चालू केलं. त्वरित कड्या वगैरे जे काय मारल्या होत्या त्या काढल्या आणि संडास चालू केला. आणि ते येणार जाणार नाही, पण इथं जे काय त्रास होतोय तिकडच्या लोकांना त्रास होतोय, सगळ्या लोकांना याचा त्रास होतोय. आणि याचा अर्ज पण दिलेला आहे 4 वर्षापूर्वी, मग नंतर मी त्याच्यावर तकलीफ घेतलीच नाही.
आता वास किती त्रास होतोय, किती प्रमाणात?
बहुत भरपूर त्रास होतो. ज्या वेळेला इकडून वारा सुटतो ना त्यावेळेला भरपूर त्रास होतो. आणि तसंच जर काय उदाहरणाचं पाणी जर आलं नाही तरी येणाऱ्या जाणाऱ्यांना आणि इकडे वारा सुटल्यानंतर त्रास होतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला क्रीडा शौर्य सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान, मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.